मुखेड नगरपालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी यांनी नगर अभियंता व भूमी अभिलेख कार्यालयातील अभियंता यांच्याशी संगनमत करून व स्थानिक आमदारांच्या दबावाखाली मुखेड शहरातील अशोकनगर वार्ड क्रमांक एकमधील घर क्रमांक दोन हजार सदुसष्ट वरील घर व बांधलेली के एच फिटनेस नावाची व्यायामशाळा पाडली आहे. याबाबत जागा मालक खंडेराव हैबतराव हसनाळकर यांना कोणतीच कायदेशीर नोटीस न देता स्थानिक आमदारांच्या दबावाखाली व पदांचा गैरफायदा घेत माझे राहते घर व के एच फिटनेस नावाची व्यायामशाळा अतिक्रमित झाली आहे असल्याचे कारण पुढे करत पाडले असल्याचा आरोप खंडेराव हैबतराव हसनाळकर यांनी केला आहे. आरोप करत असताना त्यांनी ज्या भागात राहतात ते अशोकनगर भाग हा सवर्ण जातीतील लोकांचा आहे. या भागात मी एकटाच महार जातीचा आहे. यामुळेच माझ्यावर स्थानिक आमदारांनी आपल्या पदाचा फायदा घेत प्रभारी मुख्याधिकारी यांना हाताशी धरून माझे राहते घर व माझी व्यायामशाळा पाडून जवळजवळ दोन ते तीन कोटीचे आर्थिक नुकसान केले असल्याचे आरोपही त्यांनी केले आहेत. मागासवर्गीय असल्यानेच माझ्यावर अन्याय झाला असून अन्याय करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करावी अशी विनंती निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, गृहमंत्री, राज्य मानवी हक्क आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, पोलीस महासंचालक, महा महामहिम राज्यपाल यांच्यासह जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस अधीक्षक यांना पण पाठवून दिले आहेत. या तक्रारीवर मुख्यमंत्री कोणती भूमिका घेतात याकडे मुखेड तालुक्यातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. पीडित खंडेराव यांनी मुलाखतीत कोणते आरोप केले आहेत ते आपण बघूया.
नमस्कार, माझं नाव खंडेराव हैबतराव हसनाळकर.
आपलं नाव काय? आपल्यावर जो एवढा मोठा जो अन्याय झालेला आहे, अन्याय करण्याचा हेतू काय आणि आपल्यावर अन्याय झाले जाणून बुजून केलेला आहे का हे त्याच्यात काही षडयंत्र आहे? त्याच्या षडयंत्र जर करत असेल त्याच्या पाठी पाठीमागे कोण आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे पहा, जाणून बुजून षडयंत्र केलेले आहे साहेब, आणि याच्या मागे राजकीय फार मोठी शक्ती आहे.
हम्म. हम्म. राजकीय म्हणजे कोण आहे नेमकं?
अ, साहेब फक्त आमदार आणि आमदारचा भाऊ हे दोघंच आहेत.
हम्म.
आणि मला तर तोंडात स्वतः म्हणून दाखवलेत की
हम्म. हम्म.
तोंड इकडे करा.
घर पाडणार म्हणजे पाडणार. मी म्हणलो कशासाठी साहेब, तुमचा मुलगा दुसऱ्याच्या गाडीत बसून प्रचार केलाय.
हम्म. हम्म.
मी म्हणलो साहेब ते काय कारण होते काय, म्हणजे कागदपत्र बघा.
हम्म.
कागदपत्र बघण्यास नकार दिले माझे. मी स्वतः आमदार साहेबाकडे गेलो होतो कागदपत्र घेऊन.
म्हणजे त्यांचं त्यांचं मत असं आहे की तुम्ही त्यांच्या विरोधात प्रचार केला.
एवढंच आहे साहेब, बाकी काय नाही. कधी काय त्यांच्या भानगडीत गेलेला माणूस न काय ना नाही ना साहेब, वैयक्तिक अजिबात काय नाही.
दुसरं काही वैयक्तिक तर काही दुश्मनी नाही. आता जे मालमत्ता एवढं नुकसान जे झालेलं आहे, हे नुकसान किती कोटीचं अंदाज माहिती आहे का तुम्हाला?
हां, आता काय साहेब, हे मी त्यावेळेस बांधलोय आज पंचवीस वर्षापूर्वी पंच्याऐंशी लाख लागले होते बांधायला फक्त.
आजच्या घडीला व्हॅल्युएशन काय असेल?
आज नाही नाही म्हणजे साहेब एक दोन कोटीच्या वर त्याचं बिल्डिंगचं व्हॅल्युएशन आहे.
हम्म. आणि मध्ये साहित्य
साहित्य एक कोटी पंचवीस लाखाचं साहित्य मी दिल्लीच्या पलीकडून नव्वद किलोमीटरहून आणलोय साहेब.
आणि आम्ही ते पावत्या देखील याच्या खाली सापडतील साहेब, चकपूस करून गेले खाली पावत्या.
आता जे मालमत्ता
टाकी होती सगळी वरून टाकी देखील पाण्याची पाडून टाकून दिली.
आता ही जी मालमत्ता आहे, जे जे जमीन आहे कोणाची आहे?
हां, हे जमीन एक साळू माळू होते, त्यांनी विकलेली. हे सगळे प्लॉटिंग आहे त्यांची, त्यांची प्लॉटिंग आहे, त्यांच्यातली आहे आमची.
हं. मालकी आहे का ही?
हा मालकी आहे साहेब, त्याचा सातबारा आहे, मालकी आहे.
बरं मग
आणि ते मालकी हक्कातून आम्हाला बैनामा करून दिले. तरी मला वाटलं की बा इकडे खाली जागा नगरपालिकेची आहे.
हं.
मग मी त्याला म्हणलो की आधी मोजमाप करून घ्या.
हं.
मग त्यांनी पैसे भरलं, त्याची पावती पण आहे साहेब आपल्या रेकॉर्डला पैसे भरलेली.
हं. हं.
आणि त्यांनी मोजणी करून गेलं. मोजणी करून घेतल्यावर इथं जागा निघाली. निघाल्यावर माझं घर पहिलंच होतं पलीकड, त्याला लागून आहे म्हणून मी घेतलो.
हं, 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 हं. हं.
त्याची पाच आठ जागा शिल्लक आहे त्याची.
बर.
मग नगरपालिकेनं
ती जागा सोडून आर शिल्लक आहे का ह्याच्यामध्येच आहे?
नाही नाही आता हे त्याची जागा त्याने दाखवलेली आहे, ह्याच्यामध्ये जागा दाखवलेली आहे.
हं. हं. हं, हं.
मग मी ते घेतलो.
हं.
मला आज घेऊन पंचवीस वर्ष झालं, मी नव्याण्णवला घेतलो साहेब ते.
हं, हं, हं.
आणि नगरपालिकेने ही इकडली जागा दोन हजार सहाला घेतली.
हं. दोन हजार सहाला.
मग विचार करा, हे सात वर्षानंतर घेऊन माझी जागा अतिक्रमण म्हणतात.
नग
मी बांधकाम पहिलं आहे माझं.
नगरपालिकेनं कशासाठी घेतली जागा ही?
आता ते क्रीडा संकुलासाठी म्हणून घेतली.
बरं. त्याच्यात आणि ह्या जागेत काही देणे नाही.
काय देणे घेणं त्या
त्या जागेत आणि ह्याच्यात किती फुटाचा रस्ता आहे?
पंधरा फुटाचा रस्ता आहे नगरपालिकेच्या ह्या त्या क्रीडा संकुलाच्या नकाशावर आहे.
याचा अधिकृत नकाशा आहे का आपल्याकडं?
आहे की
बरं. तर तुम्ही हे जे पाडत असताना स्थानिक प्रशासनाला काही तक्रार वगैरे केलतात का?
मी तक्रार काहीच केलं नाही साहेब. मला पहिले दोन तीन वेळेस हे माझ्या शेजाऱ्यानं, माझं त्याचं जमत नाही, मी का त्याशी भांडण केलं नाही, पण मी थोडं मागासवर्गीय असल्यामुळं आता हे लोक वेगळे आहेत थोडं.
मागासवर्गीय म्हणजे कोणती जात आपली ह्याच्यात?
मी महाराज आहे साहेब, आणि मी एकटंच घर आहे माझं इथं.
बरं. आता बाकी इथं कोण राहतात?
आता सगळे आदर्श आहेत, हे मारवाडी आहेत, हे लिंगायत आहेत, हे कोळी आहेत, मागं कोळीच आहेत, सगळे आदर्श आहेत.
हं, हं. हं.
आणि इकडे क्रीडा संकुलाची जागा आहे.
हं. बरं.
मग क्रीडा संकुलाच्या जागेने बांधत असताना त्यांनी स्वतःच्या नकाशावर पंधरा फुटाचा रोड सोडून बांधलेले आहे.
हं,
त्यांचा नकाशा त्यांच्याकडे उपलब्ध आहे, ते मागून घेतलं त्याच्यावर कळल.
हं, हं.
त्या नकाशावर जर जास्त असेल, माझं काही म्हणणं नाही, जरी असला तर त्यांचा हा पोट हिस्सा वेगळा आणि माझा पोट हिस्सा वेगळा आहे.
हं. बरं. स्थानिक प्रशासनाच्या ज्यावेळेस पाडताना तुम्हाला काही नोटीस वगैरे दिलेली आहे का?
काहीच नाही साहेब, मोजमाप देखील केलं तर मला नोटीस नाही, आणि पाळत असताना देखील मला नोटीस नाही.
कोणती? हं.
आम्ही त्यावेळेस अचानक सकाळी सात वाजता इथं पाच जे सी बी आले, तीन ब्रेकर मोठे जे सी बी आणि दोन जे सी बी असे पाच आले आणि पाच येऊन चालू केले.
हं. हं. हं.
चालू केल्यावर आम्ही झोपेतून उठलो नाही साहेब सात वाजता.
हं, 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 हं.
याच्यावर कोणी तक्रार दिलात का आपण?
काहीच नाही साहेब, मी तक्रार सोडून काही बी केलो नाही. मला ते तुम्ही दाखवा म्हणल्यानं मी लावून ते कागदपत्र दाखल केलो कोर्टाला. मला स्टे मिळाला, स्टेटस्को मिळालेला आहे
काय मिळालं स्टेटस को?
की बाबा हे पाहणी होईपर्यंत हा जैसे ती ठेव.
जसे ते आता याचं नुकसान कोण भरपाई करणार? आता एवढं जे नुकसान झालं.
आता साहेब आता त्यांनाच माहीत आहे करण्याला. अजूनही मला काल दाब आला.
हम्म.
मी पोलीस स्टेशनला मला बोलवलं होतं, बोलवलं म्हणलं ते वाटतलं तुमचं सामान काढून घ्या.
हम्म. हम्म.
आता स्टेटस्को असल्यावर काढता येईल का साहेब?
कोर्टाची काय पोलीस स्टेशन दिलात का?
हा
स्टेटस को कोर्टाला दिलात का? पोलीस स्टेशनला कळविलात?
हा कळेल साहेब.
कॉपी दिलात का त्याची?
हा त्या दिवशीच दिल्यावर ते इथून पोलीस हटले.
कोणतं पोलिसांनी धमकी दाखवली तुम्हाला?
केंद्र साहेब म्हणून आहे इथं, तर त्यांनी
बरं, त्यांचं काय याच्यामध्ये एवढं इन्क्वायरी करायचा उद्देश?
नाही, तो माणूस त्या आमदारचा आहे आणि केंद्र साहेब आमदारचे फार जवळचे आहेत ते.
बरं.
हां, मग म्हणून त्यांनी काय केले, मला मला बोलून घेतले आणि ह्या माणसाला बोलून घेतले, या पोराला.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यासमोर त्यांनी मला हसत विचारले, तुम्ही ते काय वाढवू नका काय नका आणि ते तुमचं मिटून घ्या आणि ते सामान काढा तुम्ही. आता मी म्हणलो काढणार साहेब, कारण का काढता येत नाही, स्टेटस्को मिळाल्यामुळं मला हलवता येत नाही आणि हलवलं तर माझ्यावर कारवाई होते आणि त्यांची इच्छा एकच की माझ्यावर कारवाई करावी.
बरोबर, हो, खरं आहे. हो. तर पुढचं म्हणणं काय आपल्या ह्याच्याबद्दल?
काही नाही साहेब, माझ्या जीवाला शंभर टक्के धोका आहे.
कोणाकोण धोका आहे?
मला हे आमदारच्या माणसाकडून धोका आहे आणि माझ्या शेजाऱ्याकडून मला धोका आहे.
बरं.
कारण मला इथून मुद्दाम बाया पाठवत आहेत इथून असं म्हणजे ह्यांना हात धरून वडले म्हणावं काय तर म्हणावं, हा त्यांचा हेतू आहे. इथून वाट नसताना त्याच्यात तुम्ही बघा साहेब, तुम्ही सगळे हे व्हिडिओ.
सौ संरक्षणाला पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिलात का नाही?
नाही साहेब,
देणार का नाही पुढे?
नाही, मला संरक्षण देऊन मी त्यांचं फीस भरू शकत नाही साहेब. मी गरीब आहे, मागासवर्गीय माणूस, मी भरू शकत नाही. हा, मला जर एखाद्या वेळेस माझ्या संरक्षणासाठी, आत्मसंरक्षणासाठी जर गव्हर्नमेंटनं, कलेक्टर साहेबांना मला एखादा हातेर परवाना दिला तर मी त्यांचा आभारी राहील. नसता मा मी माझं शंभर टक्के माझा अंत आहे साहेब याच्यात. आणि मी इथं एकटा माणूस आहे, माझी लेकरं देखील इथं कोणी राहत नाहीत.
न्यायासाठी काय करणार तुम्ही आता?
आता न्यायासाठी साहेब न्यायालयामध्ये आहे, आता काय न्याय देते काय देते आता त्यालाच माहीत साहेब, माझ्या तर काय हातात नाही. ते पैसेवाले माणूस आहेत, लोखंडे आहे, ते मोजणी करणारा, त्याच्या अगोदर पाच वेळेस मोजणी केलेली नकाशा आहेत, अतिक्रमण झालेले नाही.
हम्म, हम्म.
दोन हजार पाचला देखील मोजणी झाली, अतिक्रमण नाही. दोन एकोणीसशे अठराला मोजणी झाली, अतिक्रमण नाही. दोन हजार सोळाला मोजणी झाली, अतिक्रमण नाही. आणि आत्ताच्या पंचवीस मध्ये मोजणी झालीच कशी, मोजणीची तारीखच आली नाही, मोजणीची फीस भरली नाहीत, तरी मोजणी केले कसे मला प्रश्न पडलाय.
पाण्याचा उद्देश?
जरी मोजणी करत असताना मला त्यांनी जे एखादी नोटीस दिली असती तर मी हजर राहिलो असतो.
हम्म.
शासनाकडे काय विनंती आहे आपल्याला?
शासनाला माझी एवढीच विनंती आहे की माझं जे झालेलं नुकसान भरपाई आहे आणि माझ्या विरोधात ज्यांनी काय ज्यांनी काय काय केलेत त्यांना शिक्षा व्हावी, एवढीच माझी विनंती आहे. आणि इथल्या राजेश जाधव जे अतिरिक्त पदभार घेतलेले आहेत शिवचा, ते तहसीलदार आहेत, पण त्यांना सस्पेंड करण्यात यावं, पण त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. माझं म्हणणं त्यांनी ऐकूनच घेतलं नाही. आणि आमदारला देखील, आमदार हा सर्वांचा आमदार आहे तालुक्याचा, आणि त्यांना ते माझं ऐकून, माझं खोटं जरी असलं त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे आणि खरं ते करायला पाहिजे, एवढीच माझी विनंती होती. आमदारवर माझा रोष काहीच नाही. आमदारच्या भावानं तर सरळ म्हणला की सरळ मी पाडणार म्हणजे पाडणार,
भाऊ काय करते तुमचे?
काहीच नाही साहेब. सगळं आता आमदार असल्यामुळे आमदारचा भाऊ म्हणजे आमदारचा आमदारच होते, पण
स्टेटस कोची कॉपी आहे का आपल्याकडे सध्या आता?
आहे साहेब, आहे.
तिकडे घे लोक, इकडेच घे, इकडेच घे, हे असं इकडेच इकडेच घे, शेतात घे, इकडं नको.
मधातलाही घेत आहे इकडे तिकडे पलीकडे बी आहे भरपूर.